अध्यक्ष मोदय निवडणुकी तोंडावर तुम्ही सांगितलं की लाडकी माझी बहीण अरे ते फोटो बघून बघून कंटाळा आला आता सुद्धा बघितलं ते तिघांचेच फोटो कायम असतात अरे पूर्वीची काय सरकार झाली नाही काय काय फोटो रोज जाहिरात वर्तमानपत्रामध्ये जाहिरात टीव्हीवर जाहिरात कुठल्याही कार्यक्रमावर पत्र जाहिरात कुठलंही प्रशस्ती पत्रक जाहिरात काय चाललंय काय हे आणि जाहिरात त्यावेळेला त्या लाडक्या बहिणींना असं काय खुलवून टाकलं नाही या भावानी आणि सांगितलं की शेचाळीस हजार कोटी रुपये आम्ही म्हटलं आमच्या लाडक्या बहिणींकरता तरतूद केलेली आहे किती सांगितलं शेचाळीस कोटी रुपये शेचाळीस हजार कोटी रुपये यंदाचं यंदाचं बजेट कितीचं आहे छत्तीस हजार कोटी रुपये पहिल्या झटक्यात दहा हजार कोटी रुपये कमी झाले म्हणजे दहा हजार कोटी मिळणाऱ्या बहिणी आता घरी जाणार हे स्पष्ट झाले प्रत्यक्षपणे खर्च किती झाले तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपये शेहेचाळीस हजारावरून तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपये झालं मतं घेतली एकवीसशे कोटी रुपये एकवीसशे रुपये आम्ही पर बायलेला करू पर महिना आता ह्या बजेटमध्ये त्याचा पत्ताच नाही आता त्याचा ना पत्ताच नाही मुख्यमंत्री म्हणतात पुढच्या वेळेला बघू दादा म्हणतात मी काय कधी बोललो नाही एकनाथराव म्हणतात मीच फक्त बोललो आता मीच एकटा काय करू हे दोघे एक मतानं झाले तर अशी अवस्था बहुतेक झाली आहे अध्यक्ष महोदय आमच्या आदितीदाई बसल्या तिथं मंत्री महोदया दोन लाख आणि त्रेपन्न हजार दोन कोटी आणि त्रेपन्न लाख महिलांच आपण त्या ठिकाणी दोन कोटी दोन कोटी त्रेपन्न लाख महिला ह्या त्याच्या लाभार्थी त्या, त्या वेळेला तुम्ही जाहीर केल्यात आता तुम्ही ती स्क्रुटिनी करताय आणि स्क्रुटिनी करून त्यातल्या पहिल्या अडीच लाखाची बातमी आली आता साडेसात लाखाची बातमी आली हळूहळू दहा लाख महिलांना तुम्ही कमी करणार आहात आता करणाऱ्या मी मला वाटतं पन्नास लाख महिला यातून कमी करणार आहात निवड निवडणुकीकरता बहिणींना कशाला फसवलं आधी गिड जावं तिकडे दादा तुमचे फोटो मला लाडका भाऊ म्हणा मला लाडका भाऊ म्हणा मला लाडका भाऊ म्हणा आणि मग त्याच्या पुढे आदिती ताईचे फोटो ते जाऊ दे तीन भाऊ मला लाडकी बहीण म्हणा कारण माझं खात आहे नाही ते काय जी गुलाबी गुलाबी जॅकेटवर टीका काही लोकांनी केली ते मलाही आवडली नाही खरं सांगायला गेलं ते त्याने शिवलं त्यांच्या पद्धतीने बिघडलं काय काहीच बिघडलं नाही त्यांचं काम झालं आता त्यांनी काढून टाकलं आणि म्हणून त्याच काय झालं त्या महिलांना तुम्ही वाऱ्यावर का सोडलं तुमच्या जाहीरनाम्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या जाहीरनाम्यामध्ये शेतकऱ्यांचं कर्जमाफ करू म्हणून तुम्ही जाहीरनामा लोकांना दिलात आता तुम्ही त्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल शब्द उच्चारला तयार नाहीत त्यांना कर्जमाफी तुम्ही द्यायला तयार नाहीत त्याबद्दल तुम्ही काय बोलायला तयार नाहीत तुम्ही सभागृहामध्ये बोललात अध्यक्ष महोदय ते आपल्या लोकांना निवडणुकीमध्ये तुम्ही बोललात त्याची पूर्तता ही सरकारने सरकार, सरकार म्हणून तुम्हाला करायची आहे गेल्या इतके इतक्या वर्षामध्ये एकोणीशे बासष्ट सालापासून आज तगत एवढी मोठी कधी सरकारी पक्षाला मेजॉरिटी मिळालेली नाही कधीच नाही वाशी यशवंतरावजी चव्हाणांच्या कारकिर्दीमध्ये दोनशे बारा आमदार फक्त एकदा निवडून आले होते दादा आम्हाला दुःख नाही अजिबात दुःख नाही मी तर कधीच कोणावर जळणारा माणूस नाही जे आहे प्रत्येकाच्या नशिबाने ते घडतं त्याची चिंता करायची गरज नाही पण अशा पद्धतीनं तुझ्यावर लोकांनी विश्वास ठेवला आहे कुठं काय आहे काय तुम्ही तरुणांकरता सांगितलं आम्ही लाडका भाऊ सांगितलं आम्ही लाडकी बहीण सांगितलं आम्ही लाडकी आजी सांगितलं आम्ही लाडका आजोबा सांगितलं लोकांना तीर्थयात्रेकरता नेण्याकरता म्हणून योजना जाहीर केली आता कुठं अर्ध्या रस्त्यावर सोडलं की काय त्यांना गंगेत नेऊन